नमस्कार, मी प्रिया, Priya's Incredible Point या मराठी चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. आज गजानन महाराजांचं प्रकट दिन आहे, त्यानिमित्त सर्वांना मनापासून हार्दिक शुभेच्छा. गजानन महाराज तुमच्या सगळ्या मनोकामना पूर्ण करोत, तुमचा दिवस आनंदात जाओ. तर आज प्रगट दिन आहे, वरती पूजा झाली आहे आमच्या तिथे, वरती फोटो आहे, तर तुम्हाला मी दाखवणारच आहे की कशी सजावट केली आहे किंवा कशी पूजा केली आहे. आत्ता सध्या मी जेवणामध्ये महाराजांच्या नैवेद्यासाठी काय बनवलंय ते तुम्हाला दाखवते आहे. चला तर मग बघूया. इथे मी छान अशी गरमागरम लापशी बनवलेली आहे, बघू शकता तुम्ही, गोडासाठी. आणि त्यानंतर इथे पिठलं बनवून झालेलं आहे, रंग अगदी सुरेख आलेला आहे, कदाचित तुम्हाला बघूनही तोंडाला पाणी सुटेल. तर हे पिठलं रेडी आहे. इथे मी कणिक मळून ठेवली आहे, नैवेद्यासाठी भाकरी करणार आहे, पण आता तात्पुरता मला दीपलक्ष्मीसाठी पोळ्या कराव्या लागतात, सो कणिक मळली आहे. पोळ्या झाल्यानंतर मी भाकरी करणार आहे नैवेद्यासाठी. सो बघा, इथे मी आता भाकरी करायला घेतली आहे. ऑलरेडी एक भाकरी तव्यावरती आहे शेकायला, दुसरी आता इथे केली आहे.
वरती आमच्या इथे गजानन महाराजांचा असा फोटो आहे, बैठक केली आहे अशी छोटीशी. बाकी देवांचे काही फोटो आहे. इथे मी सकाळीच आशुतोषने पूजा केली आहे. इथे मी नैवेद्याचं ताट वाढलं आहे, तुम्ही बघू शकता. हे घराजवळच गजानन महाराजांचं आणि मारुतीचं मंदिर आहे, तिथे आम्ही दर्शनाला आलो आहे. बऱ्यापैकी बरंच मोठं मंदिर आहे, तुम्ही पाहू शकता. खूप सुंदर आहे, छान वाटतं मंदिरात येऊन. सो म्हटलं आज मी आणि दीपू दर्शनाला आलो होतो इथे.
सो अशा पद्धतीने आजचा दिवस सगळा स्पेंड झाला आहे. आता संध्याकाळ झाली आहे, त्याच्यामुळे आता संध्याकाळचं थोडंसं रुटीन चालू होईल. पण ओव्हरऑल असा आमचा दिवस गेला आहे. तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट करून नक्की कळवा आणि आणखी अशा व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.